भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती आहेत मेंढर?
मेंढर आहे 200.
काय बिबट्याचा प्रादुर्भाव?
बिबट्या बार कवा येईन तवा बिबट्या बकरं घेऊन पळात येईन. बिबट्याचं काय बार उसात आला का नेलंच. जवळजवळ दोन तीन चार बकरं आता एवढ्या एवढ्या 5-6 दिवसात नेला इथं.
दिवसा का रात्रीचे?
दिवसा दिवसा दिवसा.
दिवसा नेले?
दिवसा नेतं दिवसा.
मग वन विभागाला कळवत नाही का?
कळवल्यानंतर ती काय म्हणतात, आपल्याला ते पुरावा पाहिजे ना. आता उसात कोण शिरत पुराव्याला?
हा, मध्ये नेलं.
मध्ये नेल्यावर कोण शिरणारी?
नाही नाही, पण तुम्ही खोटं सांगत नसाल कशावरून?
अहो मज झालं म्हणा, ते म्हणतात पुरावा पाहिजे ना आम्हाला. मग ते पुरावा आपण आता कसं काय मध्ये जर गाव आहे ना, आज सगळं ऊस आहे, आता हे खाली बकरी आहेत, अख्खं ऊसच आहेत आपल्याला नाही ना सर.
हा, वन विभागाने त्याच्यावर पर्याय शोधला पाहिजे.
हां, आता आपण तरी काय तसं मनाने नाही ना म्हणू शकत.
रात्री बिबट्याची भीती वाटत नाही का?
मस्त वाटत रात्रीची पण. आता रात्री मग आपली एक बकरू मारली तिथं.
किती वाजता?
काहीतरी 2-2:30 वाजता रातचं मारली.
मग तुमच्याकडे कुत्रे वगैरे असतात ना?
हा येत कुत्री काही नाही करते. कुत्री आहे ना, कुत्र्याला पार ते असं एक एक दोन दोन डायरेक्ट कुत्रा बिवून पळा त्यात कुत्री पुढं.
पण लोक असं पूर्वी म्हणायचे बाबा धनगराचं कुत्रं म्हणजे एकदम गरम कुत्रं, बिबट्यावर हल्ला करतो.
काय कुत्रं काय करेल? बिबट्या उंचीला आला एवढा. <laughs> बिबट्या डायरेक्ट कुत्र्यावर सुद्धा पहिल्यांदा धावतोय. जर लांब रोखलं तरच कुत्र्याला थोडं जरा बवतोय.
आता दिवसभर फिरायचं, संध्याकाळी बिबट्याचं राखण करत जागायचं काय मग?
हा, मग आता काय
म्हणजे मेंढरांच्या राखण्यासाठी बिबट्या येईल, हल्ला करील.
हाला करतोच बिबट्या. आणि बिबट्या काय एकच नाही, बिबट्याच लय झाले ते मोकार.
काय तुमची मागणी काय असेल, काय करायला पाहिजे?
काय आम्हाला तर वाटतं ते काहीतरी बुवा त्याला असं धरून नेऊन कुठंतरी.
का ते काही नाही, त्यांना पकडतात आणि कुठेतरी सोडून देतात.
ती काय पकडतात ती म्हणजे काय लांब नाही न्यायची. ती काय करतात, ही झालं देवजाळीचं न्यायचं आणि मांजरवाडी किंवा वरती आरवी काही का सोडायचं.
अच्छा, म्हणजे बाजूच्या गावात सोडतात.
हां, ते परत लगेच दुसऱ्या दिवशी त्या जागेवर येतं.
तुमची मागणी काय?
आम्हाला वाटतं ते फार बंदिस्ती केलं त्यांनी तर बरंच होईल.
अच्छा, बंदिस्त केलं पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हां, अहो बिबट्या जरी हिदाला जरी नेला का नाही तर आम्हीच कुत्रं जरी असतं तर फार आमचं चाकणवरनं कुत्रं हिदं येते.
चाकणवरून कुत्रं इथे येतं?
हिदं येते फार असं 4 ते 5 तासात कुत्रं परत हिदं जागेवर असतं. तर बिबट्या जरी नेला तरी परत तो जागच्या जागेवर येतोच.
नाही, नाही, कुत्र्याला ठिकाण कसं काय सापडतं?
आता हिदं आम्ही काय स्वरूपी आहे का नाही हिदं बकरं, मग त्याच्यामुळं तिकडं जर बकरं चरायला गेली, हां बकरं चरायला जरी गेली जर कुत्र्याला कधी कधी ध्यान जर आलं तर कुत्रं फार डायरेक्ट हिदं येतं.
अच्छा अच्छा अच्छा, त्याला वास्तव्य माहिती आहे,
तसं ते बिबट्या सुद्धा जरी नेऊन सोडला तरी 2-4 दिवसात बिबट्या परत जागेवर येतो.
त्या परिसरामध्ये येतो.
हां, त्याचा हाई त्या परिसरात परत तो येतो.
तुमची काय मागणी, काय केलं पाहिजे?
आम्हाला असं वाटतं त्यांना कुठेतरी बंदिस्ती डायरेक्ट ठेवावं त्यांनी सगळ्यांनी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.